Hadapsar परिसरातील वाढती वाहतूक कोंडी, वर्षानुवर्षे साफ न झालेला कचरा तसेच उघड्या आणि साचलेले ड्रेनेज यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या ज्वलंत समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी Congress Hadapsar महिला अध्यक्ष Urmila Nitin Aaru यांच्या नेतृत्वाखाली जनआक्रोश आंदोलन करण्यात आलंय. Hadapsar येथील अनेक वर्षापासून बंद आणि दुर्लक्षित असलेल्या कचरा आणि ड्रेनेज वाहिन्यांमुळे परिसरात दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि आजारांचा धोका वाढला आहे. या कचरा वाहिन्यांची तात्काळ स्वच्छता करून त्यावर राम मनोहर लोहिया उद्यान ते Hadapsar गाडी तळापर्यंत नवीन रस्ता तयार करावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये सन्मित्र बँकेचे चेअरमन गणेश फुलारे, नितीन आरू, सतीश भिसे, भिवा शिंदे, अमित शेवते, किशोर राऊत, सुहास गायकवाड, बाळासाहेब हिंगणे, फिरोज खान, सुनील टिळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. नागरिकांनी यावेळी संतप्त भावना व्यक्त करीत प्रशासनाने वारंवार तक्रारी करूनही दुर्लक्ष केलंय. आता जर तात्काळ उपाययोजना झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा दिलाय. आंदोलनाची दखल घेत पालिकेचे आरोग्य अधिकारी गवळी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यांनी संबंधित विभागाशी समन्वय साधून लवकरच कचरा साफसफाई, ड्रेनेज दुरुस्ती आणि आवश्यक कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. Urmila Nitin Aaru यांनी यावेळी बोलताना सांगितलंय की हा केवळ रस्ता किंवा कचऱ्याचा प्रश्न नाही, तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. प्रशासनाने वेळेत काम केलं नाही तर भविष्यात मोठं जनआंदोलन उभं राहील. या जनआक्रोश आंदोलनामुळे अखेर प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं असून Hadapsar परिसरातील ही दीर्घकालीन समस्या लवकरच मार्गी लागेल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मला प्रशासनाला इथे एवढंच सांगावंसं वाटतं, हा कॅनल जर बुजवला, त्याचे जर डांबरीकरण केले तर लोहिया गार्डन पासून गाडीतळ पर्यंत पर्यायी रस्ता म्हणून वापर करता येईल आणि पर्यायी रस्ता वापर झाल्यामुळे मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दूर होईल आणि कचरा न टाकल्यामुळे आरोग्याचा प्रश्नही दूर होईल आणि प्रशासनाचा करोडो रुपयाचा खर्चही वाचेल. इतक्या वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये ही समस्या आहे, पण प्रशासनाचे किंवा इथून मागे जे लोक निवडून आले, तुम्ही ज्या लोकांना निवडून दिले त्यांचं याच्याकडे अजिबात लक्ष नाहीये, त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. ते लोक सांगतात की आम्ही हे समस्या दूर केली, ती समस्या दूर केली, पण ती समस्या दूर केली आहे का फक्त कागदावर आणि बॅनर पुरत्या? जर ते लोक पाच वर्षामध्ये आपल्या प्रभागामध्ये फिरले असते तर त्यांना कळले असते की आपल्या लोकांच्या समस्या कशाच्या कशा जागेवर आहेत, त्यांनी कुणीही सोडवले नाहीत. जसं तुम्ही अपेक्षेने प्रत्येक मतदारांपर्यंत निवडणूक आल्याच्या नंतर पोहोचता की आम्हाला मतदान करा, तसेच प्रत्येक मतदाराच्या तुमच्याकडून अपेक्षा असतात की तुम्ही त्यांच्या मूलभूत समस्या तरी दूर केल्या पाहिजे. ते तुम्हाला त्याच अपेक्षेने मतदान करतात, पण ही सर्व लोक हे विसरतात, फक्त मतदानापुरतं बाहेर येतात, मतदानापुरतं बाहेर येतात. मी आपल्याला एक गोष्ट इथं सांगू इच्छिते, मी कुणी नेता म्हणून आपल्या समोर ही गोष्ट बोलत नाही, तर मी एक सर्वसामान्यांचा आवाज म्हणून आपल्यासाठी हे बोलत आहे. गांभीर्याने ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हे तुमच्यासाठी आम्ही करत आहोत, तुम्ही आम्हाला साथ दिली पाहिजे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.